चालू झालं? नमस्कार, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष संतोष यादवराव सुरडकर. आज आपण आलो आहे साई आनंद कोल्ड स्टोरेजवर. म्हणजे बघा, आज जे आपण जगामध्ये वावरतोय, तर हे वावरत असताना कुठंतरी आपण मनात असं वाटतं का नीतिमत्ता हरवलेली आहे. तर हा विषय आज वेगळा काय घ्यायचा याचं कारण असं आहे की फारुख शेख जे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे पिंपळगाव शहराचे शहर अध्यक्ष आहेत, यांचं पाकिट गेली 3 दिवसापूर्वी हरवलं होतं रात्रीच्या वेळेस, जिथं आम्ही बसतो त्याच ठिकाणी हरवलेलं होतं. आणि बघा, जर आपले कर्म चांगले असले तर आपल्या सोबत पण चांगल्याच घटना घडत असतात. त्यांचं पाकिट हरवलं, त्याच्यात थोडीफार रक्कम होती आणि त्यांनी 2 दिवसापूर्वी विषय सोडून दिला होता की पैसे असल्यानंतर माणसाचं नीतिमत्ता फिरून जाते, मग तो 1 रुपया असेल की 10 रुपये असेल, परंतु नाही, ह्या गोष्टीला निर्भय महाराष्ट्र पार्टी पूर्णतः छेद देते, कारण नीतिमत्ता अजून पण जिवंत आहे. तर हे आमचे मित्र आहेत, यांना हे पाकिट सांगितलंय. भैया, तुम्हारा नाम बोलो.
मनोज कुमार मेहता.
मेहता, आप कहाँ से?
उत्तराखंड.
उत्तराखंडमधून हा माणूस आलेला होता, त्याला ते पाकिट सापडलं आणि साई आनंद कोल्ड स्टोरेजमध्ये त्यांचं काम चालतंय, तिथं ते आलेले होते. तरी हे मॅनेजर आहेत साई कोल्ड स्टोरेजचे, त्यांच्याकडे त्यांनी ते पाकिट सुपूर्द केलं आणि ते आपल्यापर्यंत पोहोचलं. म्हणजे आपण जे काम करतोय ते जर निर्मळ केलं ना तर आपल्यापर्यंत पण ती गोष्ट निर्मळच येते. आणि ह्या माणसाचे मी खरंच खूप खूप आभार मानतोय की ह्या माणसाकडे बघून किंवा असे जे माणसं आहेत आज जगामध्ये आहेत की ह्या माणसांमुळे ना कुठंतरी एखाद्या तरुणाला आहे ना परत आपण जे म्हणतो ना की स्वच्छ, निर्मळ, स्वाभिमानी आणि कुठेही घाणेरडा प्रकार झाला नाही पाहिजे असं काम करण्याची उमेद मिळते. अशा लोकांना जर पाहिलं तर निश्चितच आहे ना की जगामध्ये वेगळा संदेश जातो की नाही, अजूनही नीतिमत्ता शाबूत आहे आणि ती राहणारच आहे. तर याविषयी आपको पाकिट कहाँ पे मिला और क्या प्रोसेस थी?
पाकिट मेरा वहीं मिला था पिंपलगांव में।
जी.
मैं देखा, में पैसे थे, मतलब फिर वहाँ रात भर रखा था। मेरा नंबर उम्बर तो था नहीं उसमें पाकिट में। बोला भी तो लोकल पता किया लोकल से तो बहुत दूर था, मुझे पता नहीं था हर गाँव के बारे में। तो बोला नितिन भाई मेरे ये काम करते हैं, सरकारी है। तो उनसे पता किया तो बोले हाँ, मेरे दोस्त रहते हैं। तो उन्होंने फ़ोन लगाया उनको, बोले ठीक है, आ जाएंगे, 2 दिन में आ जाएंगे।
तो उसमें पैसा था तो भी ऐसा लगा नहीं कि वो पैसा निकल लिया पाकिट ऐसा क्यों नहीं लगा?
नहीं, नहीं, दूसरे पैसा ऐसा सोचने का नहीं, दूसरे पैसा मतलब नहीं।
यानी आपके दिल में लोगों के प्रति प्यार है, किसी की मेहनत है, वो गवारा ना जाए.
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल।
बघा, हा पण माणूस खूप पैशावाला आहे असं काही नाही, तो पण बिचारा गरीबच आहे, परंतु पैशाकडे बघून लालच निर्माण होत नसते आणि हेच यांनी दाखवून दिलेलं आहे.
आणि हेच कार्य आपल्याला पुढे ठेवायचं आहे की आपल्याला जर एखाद्याची वस्तू सापडली, त्या बिचाऱ्याची कष्टाची असते, त्यांनी त्याच्यासाठी अहोरात्र कष्ट केलेले असतात आणि ती जर हरवली तर ह्या माणसाचं इतकी मानसिकता खराब झाली होती 2 दिवसापासून. परंतु आज त्याच्या चेहऱ्याकडे तुम्ही बघत असाल आणि 2 दिवसापूर्वीचा जर चेहरा बघितला असेल तर खूप वेगळा प्रकार होता. आणि माझ्यासारख्याला आता परत नवीन उमेद मिळाली की मी जे काम करतोय ते चुकीचं करत नाही आणि करतच राहणार, कारण असे लोक माझ्याशी जोडले जाते आणि हेच माझ्या कामाची पावती की हे असे लोक माझ्याशी जोडले गेले पाहिजे. अशाच लोकांच्या शोधात आहे मी. धन्यवाद. एकच लक्ष, जनतेचा प्रश्न.